Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारानिमित्तानं अकोले तालुक्यामध्ये विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या पक्षामधील नेत्यांनी सदाशिव लोखंडे यांचा प्रचाराचा प्रारंभ अकोले तालुक्यामधून सुरू केलाय. अकोले तालुक्यामध्ये एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे आजी माजी आमदार पिचड, लहामटे आज प्रथमच एकाच व्यासपीठावरती दोघेही एकत्र दिसलेत. कार्यकर्त्यांनी आजी माजी आमदारांच्या नावानं घोषणा दिल्या, मात्र उमेदवारांच्या नावानं एकही घोषणा देण्यात आल्या नाहीयेत. मात्र या मेळाव्यामध्ये अनेक खुर्च्या देखील रिकाम्या दिसल्यात. संकल्प महाविजयाचा दोन हजार चोवीस या संकल्प मेळाव्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत तसेच महसूल मंत्री बाळासाहेब विखे पाटील, ग्रामीण विकास मंत्री दादा भुसे, माजी मंत्री मधुकरराव पिचड, आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, कैलासराव वाकचौरे, बाळासाहेब वडजे, नगराध्यक्ष अकोले नगर पंचायत या सर्वांनी महायुतीचा धर्म पाळत लोखंडे यांच्या प्रचाराची धुरा हाती घेतली. या प्रसंगी महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते.
लोक देतात की आपकी बार चारशे पार, आपकी बार. त्या चारशे पार मध्ये आपले दोन्ही मतदारसंघ असले पाहिजे ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. गेल्या काही दिवसापासून सगळ्या देशामध्ये जे राजकीय ध्रुवीकरण सुरू आहे, एका बाजूला सगळ्या विरोधी पक्षांची मोड बांधलेली इंडिया आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या लोकांना लोक विचारतायत की तुमचा प्रधानमंत्री कोण, ते म्हणले आम्ही तुम्हाला विचारून सांगतो. त्यांच्यामध्ये भांडणं संपायला तयार नाही, एक वाच्यता नाही. परवा दिल्लीला त्यांनी मेळावा घेतला, सगळ्या विरोधी पक्षांची मोड बांधण्याचा मेळावा त्यांनी घेतला आणि भ्रष्टाचाराच्या विरुद्ध केंद्रामध्ये असणाऱ्या भाजप सरकारच्या विरोधामध्ये तो मेळावा झाला.
मला आठवत आहे, मी सतरा दिवसात खासदार होण्याची भूमिका आपण सर्वांनी, परत काही लोकांना असं वाटतं, जामदार साहेब, काही लोकांना मला सतरा दिवसात खासदार झाला, मी सतरा दिवसात खासदार या भागामध्ये झालो नाही. माझं राजकीय जीवन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई महानगरपालिकामध्ये माझा पराजय झाला. एकोणीसशे नव्वदची कर्जत जामखेड विधानसभेमध्ये पराजय झाला. एकोणीसशे ब्याण्णवची जिल्हा परिषद खर्ड्यावर मतदारामध्ये माझा सतरा मतांनी पराजय झाला. एकोणीसशे पंच्याण्णवला मी कर्जत जामखेडमध्ये निवडून आलो. दोन नव्याण्णवला कर्जत जामखेडमध्ये पुन्हा संधी दिली. त्या ठिकाणी दोन हजार चारला सोनिया गांधीची सभा झाल्यानंतर मी मी कर्जत जामखेडचा आमदार झालो. दोन हजार चौदाला मला ह्या भागामध्ये काम करत असताना मी जिल्हा बँकेचा संचालक असल्यामुळे ह्या भागातल्या जनतेने आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मोदी साहेबांचा पीएम करण्यासाठी त्या जनतेने मला सतरा दिवसात एक लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल सर्वांना अभिनंदन करतो. आणि म्हणून मला असं वाटतं, मी अचानक आमदार खासदार खासदार झालो नाही. सामाजिक काम काम करत असताना अनेक चढाओढी पाहिले. मी आपल्याला सांगू इच्छितो, त्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णवला मी आमदार झालो, मुंबईतच राहायचो. एकोणीसशे नव्याण्णवला आमदार झालो, मुंबईतच राहायचो. दोन हजार चारला आमदार झाल्यानंतर मुंबईत राहायचो. दोन हजार चौदाला खासदार झाल्यानंतर देखील मुंबईत राहायचो. त्या ठिकाणी काय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेस सांगितलं, आमदार खा-, खासदार कुठे राहतात? मी त्यावेळेस श्रीरामपूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी उंबरगावमध्ये दोन एकर जागा घेतली आणि माझं घर आणि ऑफिस बनवलं. आणि मी अनेक वर्ष आमदार आणि खासदार असल्या तरी मी मुंबईच्या ॲड्रेसवर निवडणूक लढवत होतो. मी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी अठरामध्ये मी ह्या मतदारसंघाचा मतदार झालो आणि ह्या मतदारसंघामध्ये गेली सहा वर्ष राहत असल्यामुळे या मतदारसंघाचा कार्यकर्ता रूपी आपल्याकडे झाला. मी जास्त खासदार म्हणून काम सांगणार नाही. माझ्या चारच गोष्टीचा विषय आहे. मी खासदार म्हणून निवडून येताना आम्हाला टोटल पाच लाख पाच कोटी रुपये निधी येतो आणि हा पाच कोटी निधी मी सकाळीच आम्ही डॉक्टर साहेब आणि पिचड साहेबांची माझी चर्चा झाली, त्या ठिकाणी पाच कोटी रुपये निधी येतो. एका विधानसभेला फक्त ऐंशी लाख रुपये येतात आणि मला तर कर्जत अकोला तालुक्याच्या प्रत्येक गावाने मतदान केलं. आता त्यांना असं वाटतं की खासदार आमदारांपेक्षा फार फार भारी आहे. आमच्या खिशातच ऐंशी लाख रुपये आहे आणि मागणाऱ्या एक गावात गेलं तर एक कोटी रुपये मागतात. आता आमदारांनी खासदारांनी करायचं काय? त्या ठिकाणी सर्व गावाला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून राहिला. मी पहिला महाराष्ट्राचा असा खासदार आहे की त्यांनी जिल्हा परिषदेच्या जेवढ्या शाळा असतील त्या ठिकाणी आम्ही नावाचा न करता, वादच न करता त्या ठिकाणी आपण गावामध्ये जातात. त्यावेळेस मी प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेला जे गरिबाचे मुलं आहे, शेतमजूर असेल, शेतकरी असो, जे कष्टकरी असो, त्यांचे मुलं त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेत जातात आणि शाळा जिल्हा परिषद जात असल्यामुळे त्याला आधुनिक पद्धतीचं शिक्षण द्यावा म्हणून पहिला महाराष्ट्राचा खासदार आहे त्यांनी जिल्हा परिषदच्या शाळेला न मागता कॉम्प्युटर दिले. हा खासदाराचं पहिलं काम.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.